नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आदित्य रानोबाई तुमची कहाणी ऐका आज आहे पौष महिन्यातला रविवार नारायणाचं व्रत करण्याचा दिवस हे करत असताना आपल्याला आदित्य रानोबाईची कथा वाचावी लागते किंवा ऐकावी लागते आणि ती कुणाला तरी सांगावीसुद्धा लागते तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आदित्य राणूबाईची कथा सांगणार आहे तर तुम्ही देखील श्रवण करा किंवा तुम्ही देखील वाचन करू शकता आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता तो रोज समीधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या व देवकन्या वसावसत होत्या ब्राह्मणाने त्यांना विचारले कसला वसावसता तो मला सांगा तुलारे वसा कशाला हवा उत्शील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मासी पहिल्या आदित्वारी न बोलता उठावं सचैल वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानोबाई काढावी सहा रेगांचं मंडळ काढावं सहा सुतांचा तातू करावा त्या सहा गाठी द्याव्यात फुल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथ रथसप्तमी संपूर्ण करावी संपूर्णस गुळाच्या पोळ्या बोरण्याची खीर तूप मेहनं जेवण घालावं चिरगुळी द्यावी तेही नसेल तर मग दोन पैसे दक्षिणा द्यावे आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणाने केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं पाठवलं ब्राह्मण खूप घाबरला थरथर कापू लागला तेव्हा राणी म्हणाली घाबरू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात दासी कराल बटीक कराल राणी म्हणाली बटीक करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाच्या घरी दिली पण गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं म्हणाले बाबा गुळ खा पाणी प्या ब्राह्मण म्हणाला गुळ खात नाही पाणी पित नाही आधी माझी कहाणी ऐकावायची आहे ती तू तु ऐक तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारदीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल त्याच्या मनात राग आला तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून निघाला आणि प्रदानाच्या घरी आला वडिलांना पाहताच लेकींनी वसाव्यास पाठ दिला पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी ऐकायची क... आहे तू अगोदर ऐक तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाचे ऐकू ती घरात गेली उतरंडीची सहा मोते आणली तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले बायकोनं मुलीचा समाचार विचारला जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं पहिल्या आदितवारी पहिला, पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला तिथे प्रधानाच्या दासी होत्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटकं नेसला आहे तुटकं पांगरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नाहू माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळा पाकरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं वाटेनं जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला व हातातल्या कोहळा घेऊन कोहळा काढून नेला घरी जाताच आईने विचारलं मावशीनं काय दिलं दैवानं दिलं पण कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला प्रधानाच्या राणीनं त्याच्या घरी नेलं नाऊ माकू घातलं नेसायला पितांबर दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितली वाटेत सूर्यनारायण व वा काठी काढून घेतली घरी गेला घडलेली गोष्ट राणीला सांगितली दैवानं दिलं पण कर्मानं नेलं तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाचे घरी नेऊन त्याचा योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितले घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला तोच नारळ गडगडत विहिरीत पडला घरी जाऊन आईला म्हणाला आई ग मावशीनं दिलं पण देवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पाहिल्यासारखं राणीनं पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं त्याचा योग्य आदर सत्कार केला त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरो बरोबर दिली सूर्यनारायण घा गा, घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला घरी येऊन आईला सांगितलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या काठी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नाहू माकू घातलं साडी चोळी नेसायला दिली प्रदानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस ते मला सांग बहीण म्हणाली वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीने यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडं राजाला भाग्य आलं राजाने छत्र चांबरं देऊन बोलावणं केलं राजा येताच ती घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी अहेर केले वाटेने निघाली पहिल्या मजलेस स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तोच कहाणीची आठवण झाली हाकारा केला डांगोरा पिटला कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितलं कोणी उपाशी नव्हता वाटेत एक मोळी विक्या चालला होता त्याला कहाणी ऐकायला बोलावलं तो मोळी म्हणाला मा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला राणीनं सहा मोतेत घेतली तीन त्याला दिले व तीन आपल्या हातात ठेवले व मनोभावे कहाणी सांगितली त्याने मोठ्या भक्तीने ऐकली त्याची मोळी सोन्याची झाली तो म्हणाले कहाणी ऐकल्यास एवढं फळ मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल काय वसा आहे तो सांगा राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला दुसऱ्या मजलेस दुसऱ्या राणीनं स्वयंपाक केला मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली हाकारा करून कोणी उपाशी नाही ना, ना याचा शोध घेतला माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं त्याचा माळा पिकत नव्हता असा एक माळी चिंता करीत बसला होता त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं तो आला राणीनं त्याला सहा मोते घेऊन तीन आपण घेतले तीन मोळ्या माळ्याला दिली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली त्याने चित्तभावे ऐकली मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला तिसऱ्या मजलेस स्वयंपाक केला मुलांना वाढलं राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला एक म्हातारी व तिचा मुलगा वनात हो गेला होता एक डोहात बुडाला तर एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिची दोन्ही मुलं आली कहाणी ऐकण्यास एवढं फळ तर वसा घेतल्याचं फळ मोठच असणार तेव्हा वसा सांगण्यास सांगितले मग राणीने तिलाही वसा सांगितला चौथ्या मजल्या स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं आपलं वाढून घेताच कहाणीची आठवण झाली कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला काना डोळा मांसाचा गोळा हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उताना केला सहा मोते दिले तीन मोती त्याच्या बिंबीवर ठेवले तीन मोती आपण घेतले राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली त्याला हात पाय आले देह दिव्य झाला त्याने ही राणी विचार वसा विचारतास राणीने त्यास वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवाय जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह घंगाळ पाणी तापवलं षडस पकवान जेवायला केली सूर्यनारायण भोजनात बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते रागावले राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र्य आलं होतं तिनं आदितवारे वळचणीखाली बसून केस विंचरले काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विकायला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कानाडोळा मांसाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण तर ही कहाणी तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ